नमस्कार, आज आपण वेगळ्या चवीची दोडक्याची सुकी भाजी बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी पाव किलो दोडके घेतले. तर दोडके असे कवळे बघून घ्यायचे. आता दोडक्याच्या वरची साल काढून घ्यायचे. तर साल तुम्ही टाकून न देता याची चटणी देखील बनवू शकता. चटणी चवीला खूप छान लागते. त्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केली आहे. आता दोडक्याची साल काढून झाले, याच्या दोन्हीकडच्या साईडचा भाग काढायचा आहे आणि मध्यम आकाराच्या आपल्याला याच्या फोडी कट करायचं आहे. हे बघा या पद्धतीने. आता याच पद्धतीने मी सगळा dodka चिरून घेतलाय. आता दोडक्याच्या फोडी पाण्यामध्ये घालायचे आणि स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. dodka धुवून झाला की काढून घ्यायचंय. आता या दोडक्याच्या फोडीच्या आपल्याला उभ्या पातळ फोडी करायचं आहे. हे बघा या पद्धतीने. तर तुम्ही dodka बारीक देखील चिरून घेऊ शकता. तर याच पद्धतीने सगळ्या दोडक्याच्या फोडी चिरून घ्यायचं आहे. आता इथे मी सगळ्या दोडक्याच्या फोडी अशा उभ्या पातळ चिरून घेतल्या आहे. भाजीसाठी पॅनमध्ये दोन चमचे तेल गरम करून घेतले. यामध्येच अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे मोहरी छान तडतडली की बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. आता कांद्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. तर कांदा आपल्याला खूप जास्त वेळ परतायचा नाही, हलकासा सोनेरी कलर आला पाहिजे. कांदा परतून झाला की हिरवी मिरची आणि लसणाचं दोन चमचे वाटण घालायचं आहे. आता हे वाटणही तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. तर हिरवी मिरची आणि लसण मी खलबत्त्यामध्ये ओबडतोबड कुटून घेतलं आहे. तुम्ही मिक्सरलाही फिरून घेऊ शकता. आता मिरचीला मी एक ते दोन मिनटं परतून घेतलं आहे. तर यामधला कच्चापणा निघून गेला पाहिजे. आता यामध्ये अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा लाल मिरची पावडर घालायचे. मसाले मिक्स करून घ्यायचे. तर गॅस बारीक ठेवायचा आहे, म्हणजे मसाले जळणार नाही. मसाले मिक्स करून झाले. आता यामध्ये दोडक्याच्या फोडी घालायचे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचे. आता हे दोडक्याच्या फोडी मसाल्याबरोबर मिक्स करून परतून घ्यायचे. या भाजीमध्ये मी खूप जास्त मसाले घातले नाही, फक्त अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकले. तर लाल मिरची पावडरच्या ऐवजी तुम्ही फक्त हिरव्या मिरच्यामध्ये जरी ही भाजी बनवली तरी चवीला अप्रतिम लागते. आता या दोडक्याच्या फोडी मी मसाल्याबरोबर दोन ते तीन मिनटं छान परतून घेतलंय. थोडंसं पाणी घालायचंय, म्हणजे भाजी खाली लागणार नाही. आता भाजीला चांगलं एकदा हलवून घ्यायचंय. आता यावर झाकण ठेवायचंय आणि बारीक गॅसवर आपल्याला ह्या दोडक्याच्या फोडी शिजवून घ्यायचंय. इथे मी सात ते आठ मिनटं dodka चांगला शिजवून घेतलाय. तर मध्ये एक वेळेस झाकण उघडून भाजीला मिक्स करून घेतलं होतं, म्हणजे भाजी व्यवस्थित शिजेल. तर dodka आपण कोवळा घेतल्यामुळे भाजीला शिजायला खूप जास्त वेळ लागत नाही. आता इथे बघा आपला dodka देखील शिजलाय. आता यामध्ये चार ते पाच चमचे शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायचं आहे. तर शेंगदाण्याचं कूट थोडासा मोठा मोठा घालायचा, म्हणजे भाजीची चव छान येते.
तर दोडका शिजलाय, त्यामुळे खूप जास्त वेळ या भाजीला आता परतायचं नाही, फक्त एक मिनटं परतून घ्यायचं आहे. तर बऱ्याच वेळा ना मुलांना दोडक्याची भाजी आवडत नाही, पण तुम्ही जर या जर पद्धतीने केली तर अगदी मुलंसुद्धा आवडीने खातील. तर तयार झाली आपली कमी मसाल्यामध्ये झटपट दोडक्याची सुकी भाजी. ही तुम्ही टिफिनला सुद्धा देऊ शकता. तर या पद्धतीने दोडक्याची भाजी घरी करून पहा आणि रेसिपी कशी झाली मला खाली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.